नारायणगाव जवळील चौदा नंबर कांदळी तालुका जुन्नर येथील विक्रम मंडप डेकोरेटरच्या मंडप साहित्याच्या गोडाऊनला लागलेल्या आगीत सुमारे अडीच कोटी रुपये किमतीचे मंडप व डेकोरेशनचे साहित्य जळून खाक झाले. ही घटना आज दिनांक सव्वीस रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास घडली. ही आग नेमकी कशामुळे लागली याबाबतचे निश्चित कारण समजू शकले नाही, अशी माहिती सरपंच विक्रम भोर यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की चौदा नंबर तालुका जुन्नर येथील विक्रम मंडप डेकोरेटर हे संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. स्वर्गीय पोपटशेठ भोर यांनी पन्नास वर्षापूर्वी मंडप डेकोरेटरचा व्यवसाय सुरू केला होता. अतिशय कष्टाने त्यांनी छोट्या व्यवसायाचे मोठ्या व्यवसायात रूपांतर केले. त्यानंतर कांदळी ग्रामपंचायतचे सरपंच विक्रम भोर यांनी आपल्या कल्पकतेने मंडप व डेकोरेशन हा व्यवसाय नावारूपाला आणला. चौदा नंबर येथील पुणे नाशिक महामार्गाजवळ मंडप व डेकोरेशनचे साहित्य ठेवण्याचे गोडाऊन होते. गोडाऊनमध्ये सोफा सेट, प्लायवूड, गाद्या, डेकोरेशनचे लाकडी फर्निचर, स्टेज, शाही खुर्च्या, रेशमी कापड, सजावटीचे साहित्य, सीसीटीव्ही कॅमेरे, पाच मोटारसायकली आदी सुमारे अडीच कोटी रुपये किमतीचे मंडप व डेकोरेशनचे साहित्य होते. आज पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास गोडाऊनला आग लागली. याबाबतची माहिती सरपंच भोर यांना यांना पहाटे चार वाजण्याच्या सुमारास समजली. तोपर्यंत गोडाऊनमध्ये आगीचा भडका उडाला होता. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जुन्नर नगरपालिकेचा अग्निशमक बंब घटनास्थळी दाखल झाला. तोपर्यंत सर्व साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेनंतर सकाळी आमदार अतुल बेनके, सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी घटनास्थळी भेट दिली. नारायणगाव पोलीस स्थानकात ही घटना आकस्मिक जळीत म्हणून दाखल करण्यात आली आहे. या आगीचे निश्चित कारण समजले नसून पोलीस स्टेशनच्या वतीने पंचनामा करण्यात येत आहे. वीज पारेषण कंपनीचा अहवाल देखील मागवून दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक ताटे यांनी दिली. या दुर्घटनेविषयी बोलताना विक्रम मंडप डेकोरेटरचे विक्रम भोर म्हणाले की खूप काबाड कष्टातून हा व्यवसाय उभा केला. कोरोना विषाणूच्या प्रादुर्भावामुळे गेली दोन वर्षे अडचणीत गेले. मागील सात आठ महिन्यापूर्वी पुन्हा नव्याने व्यवसाय झेप घेतली. सुमारे पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये खर्च करून डेकोरेशनचा नवीन देखावा देखील तयार केला होता, परंतु सर्व साहित्य जळून राख रांगोळी झाली आहे. आता पुन्हा हे सर्व उभं करणं अवघड झाले आहे. याच बाबतची काही दृश्य पाठवली आहेत विभागीय संपादक रामदास सांगळे व कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.